ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बुद्ध पौर्णिमा आज साजरी होते आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड, पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी बुद्ध पौर्णिमेच्या जनतेला शुभेच्छा दिल्या आहे. राज्यपाल रमेश बैस यांनी यानिमित्त नागरिकांना शुभेच्छा दिल्या आहे. भगवान बुद्धांची अहिंसा, शांती आणि करुणेची शिकवण पूर्वी इतकीच आजही प्रासंगिक असल्याचं राज्यपालांनी आपल्या संदेशात म्हटलंय. नागपूर इथं बुद्ध पौर्णिमेनिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती आणि बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बुद्धिस्ट सेमिनरी उंटखाना यांच्या संयुक्त विद्यमानं दीक्षाभूमीवर आयोजित तीन दिवसीय बुद्ध महोत्सवाला आजपासून सुरुवात होते आहे. यात शंभर बालकांना श्रामणेर दीक्षा दिली जाईल, अशी माहिती स्मारक समितीचे अध्यक्ष भदंत आर्य नागार्जुन सुरेई ससई यांनी दिली. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठात बुद्धिस्ट स्टडीज सेंटरमध्ये भगवान गौतम बुद्ध जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कुलसचिव मंगेश वरखेडे यांनी भगवान गौतम बुद्ध आणि कर्मयोगी संत गाडगेबाबा यांच्या प्रतिमेचं पूजन करून पुष्पार्पण केलं. यावेळी उपस्थितांनी बुद्धवंदना म्हटली. लोकसभा निवडणूक काळात उमेदवार तसंच प्रचारकांनी सभ्यतेचं पालन करण्याची सूचना केंद्रीय निवडणूक आयोगानं केली आहे. भारतीय जनता पक्ष तसंच काँग्रेस पक्षानं परस्परांविरोधात दाखल केलेल्या तक्रारींच्या संदर्भात आयोगानं दोन्ही पक्षांच्या अध्यक्षांना पत्र लिहिलंय. आचारसंहिता भंग होईल अशी विधानं कोणीही करू नये, यासाठी आपल्या पक्षांच्या प्रचारकांसाठी औपचारिक सूचना जारी करण्याचे निर्देश आयोगानं पत्रात दिले आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या सहाव्या टप्प्यासाठी परवा पंचवीस मे रोजी देशभरातल्या आठ राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये अठ्ठावन्न मतदारसंघात मतदान होणार आहे. या सर्व मतदारसंघातला प्रचार आज संध्याकाळी संपणार आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षासाठी केंद्र सरकारला दोन लाख दहा हजार आठशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये अतिरिक्त निधी द्यायला रिझर्व्ह बँकेनं मंजुरी दिली आहे. रिझर्व्ह बँकेच्या केंद्रीय संचालक मंडळाच्या काल मुंबईत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. केंद्रीय राखीव निधी साडेसहा टक्क्यांनी वाढवण्याचा निर्णय देखील बँकेचे गव्हर्नर शक्तिकांत दास यांनी बैठकीत घेतला. कोरोना विषाणूच्या के पी टू या नवीन उपप्रकाराचे सर्वाधिक एक्कावन्न रुग्ण पुणे जिल्ह्यात आढळून आले आहे. हा जे एन वन व्हेरियंटचा उपप्रकार आहे. सध्याच्या रुग्णांच्या नमुन्यांचं जिनोम सिक्वेन्सिंग केलं असता सत्तर टक्के नमुने के पी टू पॉझिटिव्ह आढळून आले आहे. कोरोना विषाणूच्या संसर्गाविरुद्ध प्रतिकारशक्ती असलेल्या लोकांनाही या नव्या उपप्रकाराचा संसर्ग होऊ शकतो, अशी माहिती या विभागाचे राज्य समन्वयक डॉक्टर राजेश कार्यकर्ते यांनी दिली आहे. विदर्भात उष्णतेची लाट कायम असून राज्यात काल सर्वाधिक चौवेचाळीस अंश सेल्सिअस तापमान अकोला इथं नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.